नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आपल्याला हाय प्रोटीन नाश्ता दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी डाळी भिजत ठेवल्या होत्या. तर त्याच्यामध्ये सालवाली मुगाची डाळ आहे, साधीसुद्धा मुगाची डाळ आहे, उडदाची डाळ आहे आणि मसूरची डाळ आहे. तर आपलं हे दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. मी रात्रभर भिजत ठेवले होते, डाळ चांगली भिजली गेले आणि पाणी काढून मिक्सरला बारीक करून घ्यायचे. तर हे बघा, इथे मी मिक्सरला एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर आता इथे बाऊलमध्ये आपण काढून घेऊयात आपलं जे डाळीचं मिश्रण आहे ते. तर इथे काढून घेतल्यानंतर भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते धुवून घेतलं आहे मिक्सरचं भांडं आणि थोडा वेळ आपलं चांगलं 2 मिनटं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण आज जो नाश्ता बनवणार आहोत तो भरपूर हेल्दी आहे आणि खायलासुद्धा खूप टेस्टी आहे. तर इथे मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपल्याला त्याला बाकीची तयारी करेपर्यंत झाकून ठेवायचं आहे. तर त्यासाठी इथे मी कांदा, गाजर, मिरची आणि टोमॅटो घेतला आहे. त्यानंतर इथे चाट मसाला, काळी मिरी पावडर, जिरा पावडर, लाल तिखट आणि मीठ घेतलेलं आहे. तर आता इथे बाकीची तयारी झालेली आहे. तर आपलं बॅटरसुद्धा तयार आहे. आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. इनो सोडा वगैरे काहीही घालायची गरज नाही आहे. खूप छान नाश्ता बनतो आपला. तर इथे आपल्याला पुन्हा 1 मिनटं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे थोडंसं पाण्याची आपल्याला गरज आहे, कारण आपलं बॅटर जे आहे ते थोडं घट्ट आहे. तर किंचित असं पाणी घालून घेतलं आहे पुन्हा एकदा आणि चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता इथे मी तवा तापत ठेवते. तवा तापलेला आहे, थोडंसं तेल घालून घेतलं आहे. तेल घातल्यानंतर ते पुसून घ्यायचं आणि तेल पुसून घेतल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला आता थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. तर इथे पाणी शिंपडून घेतलं आहे थोडं. तर आपण इथे आता मस्त असे उत्तप्पे करणार आहोत. खूप छान आणि टेस्टी लागतात. तर इथे पाणी वगैरे शिंपडून घेतल्यानंतर तवा चांगला आपला तापलेला आहे आता. तर आता आपण उत्तप्पे घालून घेऊया. तुम्हाला जसे पाहिजे जाड पातळ त्याप्रमाणे उत्तप्पे करून घ्यायचे. तर इथे मी 2 चमचे इतकं बॅटर घालून घेतलं आहे आणि उत्तप्पा आपला जो आहे थोडासा पसरवून घेतला आहे. एकदम जाडसुद्धा नाही किंवा एकदम पातळसुद्धा नाही, मीडियम ठेवलेला आहे. तर आता पसरवून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये बाकीचे जे आपण कांदा वगैरे कापून घेतलेला आहे ते सगळं घालून घ्यायचं आहे. तर इथे मी किंचित असं तेल घातलेलं आहे आधी, जास्त नाही. तेल घातल्यानंतर त्याच्यावरती कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा घातल्यानंतर टोमॅटो घालून घेतले आहे. तुम्हाला जर नुसते प्लेन डोसे खायचे असतील ते खाल्ले तरीसुद्धा चालतील. त्यानंतर थोडंसं गाजर घातलेलं आहे, हिरवी मिरची घातलेली आहे. त्याच्यानंतर लाल तिखट, चाट मसाला, जिरा पावडर, काळी मिरी पावडर आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. खूप टेस्टी बनतो आपला अशा पद्धतीने उत्तप्पा, खायलासुद्धा खूप छान लागतो. तर इथे आता आपण सगळं घालून घेतलेलं आहे. तर आपल्याला वरून किंचित असं तेल घालायचं आहे नंतर.
तर आता मी इथे वरून किंचित असं तेल घालून घेतलेलं आहे आणि तेल घातल्यानंतर चमच्याने आपल्याला व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे पलित्याने हळूहळू, म्हणजे आपला कांदा टोमॅटो जो आहे तो चांगला व्यवस्थित चिकटला जातो आपल्या उत्तप्प्याला. तर इथे मी चांगलं प्रेस करून घेतलेलं आहे बघा सर्व बाजूने. तर आपले याचे प्लेन डोसेसुद्धा खूप छान लागतात. जर डोसे नसतील बनवायचे तर आपण इडलीसुद्धा बनवू शकतो किंवा ढोकळासुद्धा बनवू शकतो. खूप छान असा आपला हाय प्रोटीनवाला हा नाश्ता आहे. डोसे वगैरे दिले तरी मुलंसुद्धा फार आवडीने खातात. अशा पद्धतीने उत्तप्पम बनवून दिला तरीसुद्धा मुलांना फार आवडतो. तर आपल्याला पुन्हा थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं आहे खालच्या बाजूनेसुद्धा. मस्त असं बघा आपला उत्तप्पम तयार झालेला आहे. मी थोडासा पातळच केलेला आहे. आपण सॉसबरोबर चटणीसोबतसुद्धा खाऊ शकतो. सकाळच्या घाईच्या वेळी वगैरे अशा पद्धतीने झटपट नाश्ता होतो. आपल्याला पीठ भिजवून वगैरे ठेवायचीसुद्धा गरज लागत नाही किंवा त्याच्यामध्ये आपल्याला इनो सोडा वगैरेसुद्धा घालायची गरज लागत नाही. बघा मस्त असा आपला उत्तप्पम तयार आहे. दोन्ही बाजूनी छान असा क्रिस्पी शेकवून घेतलेला आहे. त्यानंतर आपण त्याच पद्धतीने दुसरा उत्तप्पम घालून घेणार आहोत. आपण पहिल्यांदा तव्याला तेल लावल्यामुळे दुसऱ्यांदा उत्तप्पम करताना आपल्याला तेल लावायची गरज नाही, फक्त पाणी मारून कपड्या शिंपडून पुसून घ्यायचं. तर आता इथे सुद्धा आपण दुसरा त्याच पद्धतीने सेम उत्तप्पम बनवून घेणार आहोत. तर इथे बघा मस्त असं बॅटर आपलं बघा तयार झालं आहे. मी चांगलं पसरवून घेतलेलं आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बॅटरमध्ये आपण जेव्हा मिक्सरला लावतो ना तेव्हा जिरं, आलं, लसूण, मिरचीसुद्धा घेऊ शकता, त्यानेसुद्धा खूप छान टेस्ट येते. त्यानंतर पुन्हा आपल्याला सेम तशाच पद्धतीने कांदा, टोमॅटो वगैरे सगळं घालून घ्यायचं आहे व्यवस्थित. किंवा हवं असेल तर आपण आपलं उत्तप्पम घातल्यानंतर त्याला चटणीसुद्धा लावून घेऊ शकतो. आपली तिखट चटणी, हिरवी चटणी वगैरे तीसुद्धा असेल तर. जर आपल्याला कांदा टोमॅटो घालायचा नसेल किंवा टोमॅटोची वगैरे चटणी असेल तर अशा पद्धतीने सुद्धा खूप छान टेस्टी लागतो आपला उत्तप्पम. तर इथे बघा मी टोमॅटो वगैरे सगळं पसरवून घेतले व्यवस्थित. तर अशा पद्धतीने आपले जे सगळे उत्तप्पम आहेत ते बनवून घ्यायचे आहेत. तर इथे बघा ह्यालासुद्धा मस्त प्रेस करून दोन्ही बाजूनी छान असं क्रिस्पी शेकवून घेतलं आहे. तर आपला झटपट असा नाश्ता हा तयार होतो. तुम्ही करून बघा, खूप टेस्टी लागतो, मुलंसुद्धा फार आवडीने खातात. तर इथे मी तुम्हाला एक उत्तप्पम दाखवते. बघा छान असा आपला उत्तप्पम तयार आहे. प्रोटीननी भरपूर असा हेल्दी आपला नाश्ता तयार झालेला आहे. तर तुम्हाला आपली आजची ही रेसिपीची व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.